नमस्कार मित्रांनो, vatachal yashakde चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या चौधरवाडी येथे श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त व गणेश उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे आणि या चौधरवाडी मैदानात अनेक नामांकित टॉपचे नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचे गट थोड्याच वेळापूर्वी STC लाईव्हवरती चालू झाले आहेत. तर चला बघूया टॉपचे नामांकित नंदी कोणत्या गटात पळतात ते. मित्रांनो, रायफल किंवा सिकंदर आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 8वरती किंवा गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8वरती. कॉकटेल आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6वरती. वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 4वरती. तसेच आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह किंग मथुर 1001 आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 8वरती. मित्रांनो, अजून पुढील चिठ्ठ्या निघाल्या तर तुम्हाला नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये अपडेट दिली जाईल. मित्रांनो, अशाच बैलगाडा शर्यती अपडेटसाठी vatachal yashakde या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.